कोकणातील नामांकित कैलासवासी कृष्णामामा महाजन स्मृती प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे दापोली सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात येते. दिनांक चौदा आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या या दोन दिवसीय सांस्कृतिक महोत्सवाची नुकतीच अधिकृत घोषणा करण्यात आली. या महोत्सवाचे स्थानिक समन्वयक आणि मामा महाजन स्मृती प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष श्रीयुत मिहीर महाजन यांनी दापोली येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ही घोषणा केली आहे.
नमस्कार. कृष्णामामा महाजन स्मृती प्रतिष्ठान आणि महाराष्ट्राचं सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने आपण दापोलीमध्ये दापोली सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करतो आहे. येत्या चौदा आणि पंधरा ऑक्टोबर या दोन दिवशी हा सांस्कृतिक महोत्सव दापोलीमध्ये खूप दिमाखात संपन्न करण्याचा आपला प्रयत्न आहे. ह्याच्यामध्ये बेसिकली दोन गोष्टींमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. एक ह्याचा जो प्रकार आहे हा स्टेज प्रोग्राम आहे. तो मुख्य आकर्षण असं आहे की चौदा तारखेला शिवचरित्राचं सादरीकरण मंदार परळीकर आणि त्यांची अठरा जणांचा संच जो पुण्यातून खास इथे येणार आहे, अत्यंत लोकप्रिय त्यांचा कार्यक्रम ते आपल्यासमोर सादर करणार आहेत आणि विविध पोवाडे, गीतं या सगळ्यांच्या लोकसंगीताच्या माध्यमातून ते शिवाजी महाराजांचं चरित्र आपल्यासमोर मांडणार आहे. त्यानंतर पंधरा तारखेला संध्याकाळी सहा ते नऊ या वेळामध्ये मंजुषा पाटील, ज्या जागतिक विख्यात गायिका आहेत, त्यांचं एक गायनाची प्रस्तुती इथे होणार आहे.
शासनाच्या सांस्कृतिक विभागाने प्रायोजित केलेला हा दापोलीतील पहिलाच सांस्कृतिक महोत्सव असून महाराष्ट्र विधान परिषदेच्या आमदार सौ उमाताई खापरे यांच्या विशेष प्रयत्नातून ही संधी दापोलीला प्राप्त झाली. दापोलीच्या सांस्कृतिक कलांचा वारसा जपणं आणि तो जगासमोर आणणं या मुख्य उद्देशाने या महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या गायिका मंजुषा पाटील यांचा सुश्राव्य गायनाचा कार्यक्रम हे या महोत्सवाचं प्रमुख आकर्षण असणार आहे. तर लोककला आणि लोकसंगीताच्या माध्यमातून शिवचरित्र सांगणारा इये मराठीची नगरी हा मंदार परळीकर यांचा शिवचरित्रावर आधारित कार्यक्रम देखील या महोत्सवाचं मुख्य आकर्षण ठरणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने दापोलीत पहिल्यांदाच आयोजित होत असलेल्या या सांस्कृतिक महोत्सवात दापोलीकरांना सहभागी होता यावं यासाठी या महोत्सवाचे मुख्य स्थानिक आयोजक असलेल्या कैलासवासी कृष्णामामा महाजन स्मृती प्रतिष्ठान यांच्या वतीने विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धांमध्ये प्रामुख्याने स्थानिक संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या खालूबाजा, जाखडी नृत्य, भजन, कोकणातील लोकसंगीत आणि लोकनृत्य, नाट्यछटा, चित्रकला, रांगोळी, फोटोग्राफी याबरोबरच रील्स बनवण्याच्या स्पर्धेचा देखील समावेश करण्यात आला आहे. सांघिक आणि एकल पद्धतीने घेण्यात येणाऱ्या या स्पर्धेमधील विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्र आणि रोख रकमेच्या स्वरूपात बक्षिसे देऊन गौरवले जाणार आहे.
तर या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील नवोदित आणि चतुरस्त्र अभिनेते कोकणचे सुपुत्र ओंकार भोजने यांची उपस्थिती लाभणार आहे. ओंकार भोजने यांची उपस्थिती ही या बक्षीस वितरण समारंभासाठी आणि एकूणच या सांस्कृतिक महोत्सवासाठी एक मुख्य आकर्षण ठरणार आहे.
प्रतिष्ठाननी दोन्ही दिवस सकाळी नऊ ते पाच या वेळामध्ये विविध सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आपण विचार केला तर ज्या कोकणातील लोककला आहेत, ह्या कोकणातील लोककला, नाट्यछटा, रांगोळीची स्पर्धा, भजनच्या स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं, मग लोककलांमध्ये जाखडी येऊ शकतं, कोळी नृत्य येऊ शकतं, काटखेळ येऊ शकतं. कोकणातील लोककला जेवढ्या आहेत या सगळ्या कोकणातील लोककलांचं या स्पर्धांमध्ये सहभाग इथे घेता येणार आहे. या कार्यक्रमासाठी आपले कोकणातले जे आता सुप्रसिद्ध आणि नवोदित कलाकार आहेत ओंकार भोजने, हे ओंकार भोजने बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. तसंच मंजुषा पाटील ज्या गायिका आहेत त्या अतिशय जगदविख्यात अशा गायिका आहेत, त्या देखील या कार्यक्रमाचं एक प्रमुख आकर्षण त्यांचं गायन हे असणार आहे. आणि याबरोबरीने आमचं सगळ्यांना असं आव्हान आहे, समस्त दापोली तालुक्यातल्या सगळ्या कलासक्त लोकांना, कलाकारांना, स्पर्धकांना हे आव्हान आहे की अधिकाधिक संख्येने आपण या स्पर्धांमध्ये, या सांस्कृतिक महोत्सवामध्ये सहभागी व्हा. दापोलीची संस्कृती जी आहे, तीन भारतरत्नांची भूमी असं दापोलीला म्हटलं जातं. या तीन भारतरत्नांचा सन्मान ठेवत हा कार्यक्रम प्रतिष्ठान आयोजित करत आहे आणि ही दापोलीची संस्कृती, सांस्कृतिक वारसा, कलेचा वारसा जपत तो अधिक पुढे आणावा आणि जगासमोर न्यावा यासाठी या कार्यक्रमाचा प्रपंच आहे. त्यामुळे सगळ्या दापोलीकरांना, दापोली तालुकावासियांना आव्हान आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद लुटावा. धन्यवाद.
दिनांक चौदा आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दापोलीतील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या सर विश्वेश्वरय्या सभागृहात हा दापोली महोत्सव संपन्न होणार आहे. या महोत्सवाला दापोलीतील कलासक्त रसिक प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. तर शासनाच्या माध्यमातून दापोलीत पहिल्यांदाच संपन्न होणाऱ्या या सांस्कृतिक महोत्सवासाठी दापोलीला संधी दिल्याबद्दल कैलासवासी कृष्णामामा महाजन स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीयुत बिपिनदादा पाटणे यांनी शासनाचे मनापासून आभार मानले आहेत. Prashant Kamble, D N A news, Dapoli.